नमस्कार फ्रेंड्स, आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला कामिका एकादशी व्रत म्हणून ओळखले जाते. कामिका एकादशी व्यक्तींच्या सर्व पापांचा नाश करते असे मानले जाते. कामिका एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंच्या गदा धारण केलेल्या रूपाची पूजा केली जाते. चला तर जाणून घेऊया या दिवसाचे अधिक महत्त्व माहिती. कामिका एकादशी तिथी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस सोमवारी येत असून या एकादशीला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने अनेक मनोकामना पूर्ण होतात असे मानले जाते. धर्मशास्त्रानुसार जो व्यक्ती या दिवशी भगवान विष्णूंचे पूजन करतो त्याच्याकडून देवता, गंधर्व आणि सूर्य या सर्वांची पूजा होते. धर्मग्रंथानुसार कामिका एकादशीच्या व्रताचे महत्त्व स्वतः ब्रह्मदेवाने देवर्षी नारदांना सांगितले आहे. त्यानुसार कामिका एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीला मनुष्य योनी प्राप्त होते. जो व्यक्ती या दिवशी भक्तिपूर्वक भगवान विष्णूला तुळस अर्पण करतो त्याची या संसारातील सर्व पापांपासून मुक्ती होते. जो व्यक्ती या एकादशीच्या दिवशी रात्री भगवान विष्णूच्या मंदिरात जाऊन तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावतो त्याचे पितर स्वर्गलोकात अमृतपान करतात अशी धार्मिक मान्यता आहे. पाप नष्ट करणाऱ्या या कामिका एकादशीचे व्रत प्रत्येक व्यक्तीने अवश्य करावे. एकादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून भगवान विष्णूच्या मूर्तीला पंचामृताने अभिषेक करून देवाला गंध, अक्षदा, फूल अर्पण करावे. धूपदीप लावून आरती करावी. त्यानंतर नैवेद्य दाखवून यामध्ये तुळस अवश्य टाकावी. शेवटी देवाला चुकून झालेल्या अपराधाबद्दल क्षमा याचना मागून नमस्कार करावा. या दिवशी घरातील महिलांनी तुळशीची पूजा करून देवाजवळ शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावावा. या उपायाने घरामध्ये सुखशांती कायम राहते आणि सर्व दोष दूर होतात. या दिवशी दानधर्म केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. प्रत्येक एकादशीच्या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण किंवा श्रवण करावे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.